शेवगा शेंगांना पावसाळी दिवसात वर्षातील सर्वाधिक बाजारभाव मिळत असतो. त्यामुळे अनेक शेतकरी पावसाळी बहार घेण्याचा प्रयत्न देखील करतात. चांगला भाव मिळेल या आशेने शेतकरी झाडाकडे प्रेमाने, मेहनतीने आणि जिद्दीने पाहतात. पण हे करत असताना एक प्रश्न नेहमी उभा राहतो की पावसाळी बहार व्यवस्थापन खरंच शक्य आहे का? नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी संजय गायकवाड, एक प्रयोगशील शेवगा उत्पादक शेतकरी, आपल्या वसंत शेवगा शेती या शेतकऱ्यांच्या यूट्यूब चॅनलवर मनपूर्वक आपलं स्वागत करतो. व्हिडिओ सुरू करण्याआधी एक अत्यंत मनापासूनची विनंती. शेतकरी बंधूंनो, आज शेवगा शेतीमध्ये खूप मोठा उत्साह, मागणी आणि भावसुद्धा आहे. पण त्यामुळेच अनेक ठिकाणी बियाणांची विक्री होते आणि बऱ्याच वेळा शेतकरी खूप मोठ्या अपेक्षेने एखाद्याकडून बियाणे खरेदी करतात. पण त्यानंतर जेव्हा खरी गरज असते मार्गदर्शनाची, तेव्हा त्या व्यक्तीचा फोन लागत नाही किंवा तो व्यक्ती संवाद टाळत असतो. मग शेतकरी अस्वस्थ होतो, चिंता करतो आणि मग वेगवेगळ्या ठिकाणी रोज फोन करत राहतो. अनेकदा आम्हालाही असे शेकडो फोन येतात. पण खरोखर सांगा, संपूर्ण दिवस शेती, उद्योग आणि आमच्या वसंत शेवगा शेतकऱ्यांना वेळ देऊन काम करताना बाहेरील प्रत्येकाला फोनवर वेळ देणं खरंच शक्य आहे का? आमचंही वेळेचं नियोजन असतं, मर्यादा असतात. त्यामुळेच मी आपणास एक गोष्ट स्पष्ट सांगू इच्छितो. शेवगा शेती एक वरदान हे पुस्तक केवळ माहिती नाही, तर माझा अनुभव, तपस्या आणि न संपणारा अभ्यास यात ओतून दिला आहे. हे पुस्तक म्हणजे तुमच्या प्रत्येक समस्येचं उत्तर आहे. यामध्ये मार्गदर्शन आहे, दिशा आहे आणि स्वतःची शेवगा शेती मजबूत करण्याचा आत्मविश्वास आहे. शेवगा शेतीतील सर्व समस्यांचे समाधान या पुस्तकामध्ये केलेलं असताना कृपया तुम्ही मला फोनवर मार्गदर्शनासाठी पुन्हा पुन्हा आग्रह करू शकत नाही, कारण संपूर्ण मार्गदर्शन तर पुस्तकातच आहे. पुस्तक विक्री ही सेवा आहे, व्यवसाय नाही. आणि हो, जर तुम्हाला प्रत्यक्ष मार्गदर्शन हवं असेल तर वेळ ठरवा आणि आमच्याकडे प्रत्यक्ष भेटीला या. इथे आलात तर मनापासून मार्गदर्शन नक्की मिळेल. शेवगा शेती ही माझ्यासाठी केवळ उत्पन्नाचं साधन नाही, तर ती एक साधना आहे. अनेक वर्षाचे प्रयोग, चुकातून शिकलेले धडे, संकटातून उभारी घेतलेले अनुभव आणि त्यातून उगम पावलेले एक स्वप्न म्हणजे शेवगा शेती एक वरदान. चला आता आजच्या विषयाकडे वळूया. शेतकरी बंधूंनो, आज आपण व्हिडिओच्या माध्यमातून पावसाळी फुलफळ व्यवस्थापनावर सविस्तर चर्चा करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण या काळात केलेली एक चूक संपूर्ण वर्ष बिघडवू शकते. पावसाळी फुलफळ व्यवस्थापन म्हणजे संकटास निमंत्रणच. शेवगा शेती कोरडवाहू आहे. भरपूर पाऊस, दमट हवामान, अपुरा सूर्यप्रकाश या सगळ्याच गोष्टी उत्पादनात अडथळा ठरत असतात. पावसाळी दिवस म्हणजे ओली माती आणि खराब हवामान. अशा वेळी भार व्यवस्थापन करणे म्हणजे विषाची जणू परीक्षा घेतल्यासारखं आहे.
जास्त बाजारभावाच्या मागे धावताना अनेक शेतकरी फक्त शेवटचं उत्पादन पाहतात, पण शेवट गाठायचा असेल तर सुरुवातच योग्य असायला हवी. हे झाड म्हणजे तुमचं बाळ आहे, त्याला योग्य वेळेवर अन्न, पाणी, निगा आणि प्रेम लागतं. तुम्ही त्याच्यासोबत संवाद साधाल, त्याच्या गरजा समजून घ्याल, त्याला हवामान, माती आणि नियोजन दिलं तर तोही आपल्याला भरभरून देईल. शेवगा शेतीत यश पाहायचं असेल तर बाजारभावासाठी नव्हे, भावनेने शेती केली पाहिजे. फायदा दिसतो म्हणून पीक घ्या, पण झाडाचं आयुष्य घाण टाकून नाही. पावसाळी हवामान हे शेवग्याच्या वाढीसाठी चांगले असले तरी उत्पादनासाठी नाही. शेवगा शेती ही कोरडवाहू शेती असून त्याला भरपूर सूर्यप्रकाश, कोरडी माती आणि स्थिर हवामान हवं असतं, जे पावसाळ्यात क्वचितच मिळतं. शेवग्याची वाढ पूर्ण झाल्यानंतर झाडांना फुलावर येण्यासाठी किमान 15 ते 20 दिवसाचं स्वच्छ सूर्यप्रकाश आणि कडक ऊन आवश्यक असतं आणि फूल आल्यानंतर त्याचं फळात रूपांतर होण्यासाठी 40 ते 50 दिवस लागत असतात. पावसाळ्यात हे दोन्ही शक्य होत नाही. त्यामुळे या काळात झाडावर फुलं आली तर ती गळून पडण्याचा धोका अधिक असतो. याचबरोबर पावसाळी हवामानामुळे मधमाशांचा वावर देखील खूप कमी असतो. परिणामी परागीभवन थांबतं आणि फळधारणा होत नाही. सततच्या पावसामुळे झाडावर ओलसरपणा टिकतो आणि फवारणी करूनही काही उपयोग होत नाही. उलट झाडावर ताण येतो आणि वाढ थांबते. पावसाळी बहार टिकवण्यासाठी अनेक शेतकरी फवारण्या करतात, खतं टाकतात, पण त्याचा काही उपयोग न होता केवळ खर्च वाढतो. आणि जेव्हा पावसाळी बहार फसतो तेव्हा त्याचा परिणाम हिवाळी नोव्हेंबर बहारावर देखील होत असतो. म्हणजे हाती काहीच उरत नाही. या सगळ्यातून एक गोष्ट स्पष्ट होते, फुलं मिळतील म्हणून पावसाळ्यात झाडं मरणार असं व्यवस्थापन नको. त्यापेक्षा योग्य वेळी योग्य हवामानात बहार घ्या, म्हणजे उत्पादनही चांगलं आणि बाजारभावही मजबूत. थोडक्यात पावसाळी बहार म्हणजे काय, तर खर्च अधिक पण उत्पादन शून्य. पिकाचे आणि मातीचे दोघांचे आरोग्य संकटात. हक्काचा हिवाळी आणि उन्हाळी दोन्ही बहार गमावणे आणि पुढे जाऊन बहार व्यवस्थापन केल्यास बाजारमंदीला तोंड देणे. वेळ आणि पैसा दोन्ही वाया. पावसाळी बहार म्हणजे संकटास निमंत्रणच. झाडावर अनैसर्गिक ताण, खत आणि औषधांचा कमी प्रतिसाद म्हणजे उत्पादनाशिवाय संपूर्ण वर्ष वाया घालवणे. शेतकरी बांधवांनो, शेवगा शेती करताना अचूक वेळापत्रक ठेवणं हे यशस्वी शेतीचं सर्वात मोठं गुपित आहे. आपल्याकडे वर्षाचे 12 महिने, 3 ऋतू, झाडाच्या 3 अवस्था, खत, पाणी, फवारणी यांचं नियोजन आणि उन्हाळी बाजारमंदी, हे सगळं लक्षात घेऊन जर आपण शेवगा शेतीमध्ये पाऊल टाकलं तर वर्षातून 2 भरघोस बहार घेणं आणि चांगला बाजारभाव मिळवणं अगदी सहज शक्य आहे. कधीकधी आपण जास्त बाजारभाव मिळवण्याच्या मागे लागतो, पण खरी कमाई होते ती उत्पादनात. जानेवारी, फेब्रुवारी आणि जून जुलै या महिन्यामध्ये सरासरी 50 ते 100 रुपये प्रति किलो दर मिळत असतो आणि जर उत्पादन चांगलं असेल तर नफा मोठा असतो. त्यामुळे फक्त दर पाहू नका, भरघोस उत्पादनावरही लक्ष द्या.
पावसाळ्याचे दिवस हे शेवग्याच्या वाढीसाठी अनुकूल असतात. या काळात झाडांची शेंडा छाटणी करून झाडांना चांगला आकार द्या. सेंद्रिय खतांचा वापर करून जमिनीचं आरोग्य जपा. तण नियंत्रणावर लक्ष ठेवा आणि हिवाळी बहारासाठी झाडांना तयार करा. शेतकरी मित्रांनो, पावसाळी हवामान ही संधी आहे, संकट नव्हे. वाढीसाठी योग्य पण फुलासाठी नाही, हेच खरं वास्तव आहे. जर तुम्ही खरंच यशस्वी शेवगा शेती करू इच्छित असाल तर शेवगा शेती एक वरदान हे पुस्तक खऱ्या अर्थानं तुमचं पाठबळ ठरेल. कोणत्याही अडचणीला भिडताना तुम्हाला पुन्हा फोन करून विचारावं लागणार नाही, कारण या पुस्तकात प्रत्येक अडचणीचं उत्तर आहे. शेतकरी बंधूंनो, आपण शेवगा शेतीमध्ये नित्य नियमाने मेहनत घेत असतो, पण काम करत असताना आम्हालाही काही अडचणी, समस्या येतात. आम्ही त्या अडचणींना अडथळा न समजता अभ्यासाची संधी मानली आणि सतत शिकत राहिलो. शेवटी एकच सांगतो, शेवगा शेती ही आमची साधना आहे. समस्याकडे आम्ही संधी म्हणून पाहतो आणि शिकत राहतो. तुम्हीही शिकत राहा, जिद्द ठेवा आणि सकारात्मक राहा. शेवगा शेतीतील या प्रवासात आम्ही समस्या कशा हाताळल्या हे सर्व वसंत शेवगा शेती या यूट्यूब चॅनलवर व्हिडिओच्या माध्यमातून मांडलं आहे. तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. धन्यवाद. जय जवान, जय किसान. शेवगा शेती एक वरदान.